नमस्कार मित्रांनो, Prajakta got form YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे मित्रांनो. माझं नाव गोपीनाथ बोकेफुडे, राहणार धोत्रे, तालुका बारशी, जिल्हा सोलापूर. आणि आजचा विषय अतिशय महत्त्वाचा. 10 शेळीचं माझं Prajakta got form या नावानं यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलमध्ये महत्त्वाचा विषय आज तुम्हाला मांडायचा आहे की शेळीसाठी जो ओला चारा असतो, ओला चारामध्ये शिवरी हे अशी एक ओला चारा 100% शिवरी खाते शेळी. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्हाला इथं मुद्दाम घेऊन आलो. ठिकाण आमच्या वडिलोपार्जित जागा, साधारण 1.5-2 गुंठा असेल इथं. तर या ठिकाणी पडीक जागा होती आमची, पडीक जागा. आणि याच्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या बघा हे एवढ्या एवढ्या साईजच्या शिवरी अशी. हे वरचं टोक आहे, पाठीमागलं टोक दाखवतो बघा, इतक्या मोठ्या शेवऱ्या, अशा एवढ्या शेवऱ्या, एवढा त्याचा बुंदा हो काय आता फुटलं एवढं बघा, हे अशा प्रकारे फुटले शेवरी. हे कट केली ती मी उन्हाळ्यामध्ये. तर हे 2-2.5 गुंठ्यामध्ये पडीक जागा गावातली, आमच्या गावामधली पडीक जागा, पण आमच्या वडिलोपार्जित जागा. तर ह्या जागेमध्ये भयंकर मोठ्या मोठ्या शेवऱ्या होत्या. माझं शेळीपालन ज्यावेळेस नव्हतं त्यानंतर शेजारचे लोकं वगैरे इथल्या शेवऱ्या वगैरे घेऊन जात होते, कारण काय मला पण त्याचा उपयोग नव्हता. तर ते शेवरी त्यानंतर मी विचार केला की आपल्याकडे एवढं मुबलक ओला चारा शेवरी आहे, तर आपण शेळीपालन करायला काय अडचण आहे. त्या हेतून, त्या दृष्टिकोनातून मी शेळीपालन चालू केलेलं आहे सर. केवळ माझ्याकडं हा एकमेव बेस की शेवरी भयंकर. आता उन्हाळ्यामध्ये मला एकच काम होतं, हे मोठे मोठे एवढे लाकडं जे आहेत ना, आता दिसतात बघायला, अशी लाकडं दिसतात त्या बाई. हे सगळे मी शेवऱ्या साधारण इथं एक 30 शेवऱ्या असतील, 30. तर हे 30 शेवऱ्या मी इकडं बघा, हे अशा कट करू करून टाकल्या, उन्हाळ्यामध्ये टाकल्या अशा कट करून. हे बघा, हे बघा आता हे कसे तगारा फुटलेत बघा, हे सगळे कट केलेले आहेत बरं का. तर ओला चारा याच्यामध्ये एक नंबर मला आता सध्या शेळीपालनामध्ये चाऱ्यामध्ये समाविष्ट करायला घटक जो आहे तो शेवरी. आणि दुसरा एक विषय तुम्हाला मांडायचा आहे, त्या शेवरीच्या ह्याच्यामध्ये हा वेल बघा, आता हा वेल तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे हा वेल कुठला आहे तो पण मला माहीत नाही, पण मी नोटीस केलं हा वेल नेल्यानंतर, शेळींना वेल चारला होता, तर शेळीला वेल चारल्यानंतर हा बघा, हा हे जे पानं बघा, काय मला कल्पना नाही बरं का सर हे कुठला वेल आहे वगैरे काय, पण ह्याच्यातून शेळीला तेज खूप आलं, असं टवटवीत आणि असं चमक चमक म्हणायला हरकत नाही. एक माझं असं मत आहे की ह्यात वेलापासून त्यांचं रक्तशुद्धीकरण किंवा पांढऱ्या पेशीचं प्रमाण वगैरे असं वाढत असावं, एक असा माझा अंदाज. खात्रीशीर सांगू शकत नाही, पण ह्या वेलामुळं अक्षरशः माझ्या शेळीमध्ये आपलातून बदल झालेला आहे. शिवरी हा वेल, शिवरी बी इथली, आता ही शिवरी बघा समोर, हे शेवरे जे आहेत ना ह्या सगळ्या शेवऱ्या रोज टाकतो मी. मागील माझ्या व्हिडिओच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन जर तुम्ही पाहिलं माझा चारा कशा प्रकारे आहे, कसं नाही काय, तर तुमच्या लक्षात येईल. तर ही शिवरी जी आहे ना ह्याचा वेल तयार होतो सर. हा बघा, हा वेल आहे आणि हा वेल महत्त्वाचं म्हणजे हे होत नाही, काय होत नाही, हा वेल म्हणजे खराब होत नाही. समजा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर समजा पाणी वगैरे नाही भेटलं तर तेवढ्यापुरतं सुप्त अवस्थेत ते झोपतं, म्हणजे शांत राहतं. पण पाऊस पडलं की एवढं बोकारतंय म्हणता, खूप भयंकर वाटतंय. बघा हे हा वेलच आहे बघा. ही शेळी पालनामध्ये अतिशय वेल इतकं चवीनं खाते म्हणतात, काय सांगायचं काम नाही. सक्सेस शेळी पालन, सक्सेस शेळी, मला वाटतं आयुर्वेदाचं कदाचित हे काम करतं वेल. हे बघा शेवरी, केवळ माझं जे शेळीपालन मी केलेलं आहे Prajakta got form, ह्यावड्या आणि ह्यावड्या जीवावर केलं सर. म्हणजे Prajakta जे गोट फार्म जे उभारलं आहे मी, हे जे मला ठिकाण आहे बघा, हे शिवरी बघा, हे कसलं लुसलुशीत फुटलं आहे बघा, हे बघा बघा हे उन्हाळ्यात मला काही कामच नव्हतं सर. बघा हे बघा, आणि ह्या साईडला पण आहे थोडासा खड्डा आहे, इथल्या पण शेवऱ्या मी उन्हाळ्यामध्ये तोडल्या. आता ह्याला लुसलुशीत असे फांद्या वगैरे आलेत. तर शेळीपालनामध्ये अतिशय महत्त्वाचा, तुम्ही म्हणाल की काय कमेंट्स लोक करतील की बाबा शेळीपालनामध्ये प्रामुख्यानं की ओला चारा जर भरपूर चारला तर त्यापासून संडास पातळ वगैरे शेळींना होते वगैरे असं असं लोक बोलतात, कमेंट्स करतील. पण त्याच्यावर एक पर्याय तुम्हाला सांगतो. तुम्ही ज्यावेळेस शेळीपालन करताय त्यावेळेस जानेवारी नंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हा जो कालावधी 2-3 महिन्याचा असतो, या 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये सुका चाराचा स्टॉक करून ठेवायचा. तुम्हाला गहू, हरभरा, मका, त्यामध्ये सोयाबीन, राजमा, पुन्हा तूर, ह्याचं बुसकट तुम्हाला स्टॉकमध्ये ठेवायचं आहे. ते तुम्हाला शेळीच्या सकाळ सकाळ, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सकाळ सकाळ उगवल्यानंतर, म्हणजे दिवस उगवल्यानंतर ते पहिल्या स्टेपला ते ठेवायचे कोरडा चारा. आणि त्यानंतर तुम्ही जर ओला चारा जर टाकला अख्खा दिवसभर, तर खोटं सांगत नाही तुम्हाला, कसल्याही प्रकारे शेळी पातळ संडास वगैरे करत नाही. मागील व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ टाकला आहे. बघा हे शेवऱ्या, केवळ आणि केवळ ह्या शेवरीच्या जीवावर शेळीपालन सुरू केलेलं आहे सर मी. अतिशय म्हणजे भरपूर शेवरी, काय शेवरी बघायचं कामच नाही. त्यामध्ये वेल तो बघा, हा वेल सर्व इकडं बघा, हा वेल <clears throat> सर्व हा वेल आहे. हे वेल अतिशय शेळी आनंदाने आणि खूप चवीनं खाते, खूप खूप चॅलेंज नाही. बघा बघा हा वेल बघा, हा बघा हा वेल बघा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलोअर्स फॉलो करा, माझा चॅनल फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला पुढील येणाऱ्या नवीन नवीन गोष्टी तुम्हाला मी सांगेन की तुम्हाला कामाला येतील. हा वेल बघा, इकडे बघा, जो वेल तुम्हाला दाखवतो ना तो वेल, त्याची जी जाडी राहते हे बघा, अशी जाडी आहे त्याची, हे बघा, आणि जळत नाही. हे बघा हा वेल आहे, हा वेल आहे, खूप चवीनं खाते सर. हा वेल गेलेला, हा बघा वेल. अतिशय शेळीपालन म्हणजे सक्सेस शेळीपालन. हा वेल बघा, त्यांच्या चमक येणे आणि त्यांच्यातून आपलातून फरक घडवून येणे, फरक पडणे, हा वेलाचं काम करतं सर. धन्यवाद.